नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय विद्यापीठ असलेल्या कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी समरजित घाटगे यांचा पराभव करत सलग सहाव्यांदा विजय प्राप्त करत विजयी षटकार मारला. हसन मुश्रीफ यांच्या विजयात किंगमेकरची भूमिका बजावणारे व आपल्या पंचवीस वर्षांच्या पराभवाचा बदला घेणारे नेते कोण आहेत व हसन मुश्रीफ यांचा विजय कसा सोपा झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील प्रतिष्ठित अशा कागल विधानसभा मतदारसंघामधून हसन मुश्रीफ यांनी समरजित घाटगे यांचा अकरा हजार सातशे तेरा मतांनी पराभव करत विजयी षटकार मारला. हसन मुश्रीफ यांच्या विजयात किंगमेकरची भूमिका बजावली ते म्हणजे माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी. माजी आमदार संजय घाटगे यांनी विधानसभा निवडणुकीच्या दोन महिने आधी विधानसभा निवडणूक न लढवता आपला पाठिंबा हसन मुश्रीफ यांना जाहीर केला. पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर हसन मुश्रीफ व संजय घाटगे हे पारंपरिक प्रतिस्पर्धी एकत्रित आले. हसन मुश्रीफ व संजय घाटगे यांनी एकमेकांविरोधात आजपर्यंत सहा विधानसभा निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामध्ये संजय घाटगे एक वेळा विजयी झाले व हसन मुश्रीफ हे पाच वेळा विजयी झाले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोघांनी एकत्रित येत समरजित घाटगे यांचा पराभव केला. संजय घाटगे व त्यांचे पुत्र अमरीशसिंह घाटगे यांनी कागल विधानसभा मतदारसंघामध्ये गावोगावी जात सभा व बैठकाच्या माध्यमातून हसन मुश्रीफ यांना विजयी करण्याचे आवाहन केले. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये संजय घाटगे गटाची पंचावन्न ते साठ हजार इतकी निर्णायक मते आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संजय घाटगे यांनी कोणतीही सत्ता नसताना गेली पस्तीस वर्षापासून आपला गट टिकवून ठेवला आहे. संजय घाटगे यांचा आदेश अंतिम मानून त्यांचे कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. त्याचाच फायदा हसन मुश्रीफ यांना विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला. संजय घाटगे यांनी हसन मुश्रीफ यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्यानंतर घाटगे गटाचा एकही कार्यकर्ता विरोधात न जाता संजय घाटगे यांचा आदेश अंतिम मानून हसन मुश्रीफ यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. या उलट संजय मंडलिक यांनी सुद्धा युती धर्म पाळत हसन मुश्रीफ यांना आपला पाठिंबा जाहीर केला. पण संजय मंडलिक यांच्या कार्यकर्त्यांनी संजय मंडलिक यांचा आदेश डावलत समरजित घाटगे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये मदत केल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. संजय घाटगे यांनी गावोगावी बैठका घेऊन कार्यकर्त्यांना आपली भूमिका व हसन मुश्रीफ हेच कसे योग्य आमदार आहेत हे लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. तसेच राजे गटाकडून पंचवीस वर्ष झालेल्या अन्यायाचा वचपा काढण्याचे आवाहन संजय घाटगे यांनी मतदारांना केले.
संजय घाटगे यांचे पुत्र अमरीशसिंह घाटगे यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत सभांच्या माध्यमातून प्रचारात आघाडी घेतली व या सर्वांच्यामुळे हसन मुश्रीफ यांचा विजय सोपा झाला. हसन मुश्रीफ व संजय घाटगे हे पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर एकत्रित आले. एकेकाळचे वर्गमित्र तसेच राजकीय क्षेत्रात कार्यरत झाल्यानंतर या दोघांमध्ये झालेला टोकाचा संघर्ष संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याने पाहिला आहे. एका निर्णायक टप्प्यावर दोघांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला व येथून पुढील राजकीय वाटचालीमध्ये दोन्ही नेत्यांनी एकत्रित काम करण्याचा निर्णय घेतला. संजय घाटगे यांनी हसन मुश्रीफ यांना साथ देत गेल्या पंचवीस वर्षांमध्ये समरजित घाटगे यांच्या गटाकडून झालेल्या दगाफटका दगाबाजीचा वचपा काढला. गेल्या पंचवीस वर्षांमध्ये राज्य गटाकडून आपल्याला दगाफटका झाल्याचे आरोप संजय घाटगे यांनी सभांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवले व समरजित घाटगे यांचा पराभव करत गेल्या पंचवीस वर्षांचा हिशोब चुकता केल्याचे कागल मतदारसंघात बोलले जात आहे. संजय घाटगे यांच्या निर्णायक पाठिंब्यामुळे हसन मुश्रीफ यांचा विजयाचा मार्ग सुकर झाला. तसेच संजय घाटगे यांनी या सर्वांच्या माध्यमातून कागल विधानसभा मतदारसंघामध्ये किंगमेकरची भूमिका बजावल्याचे कागल विधानसभा मतदारसंघामध्ये बोलले जात आहे. संजय घाटगे यांच्या मदतीची परतफेड हे हसन मुश्रीफ कशा पद्धतीने करतात हे पाहणे इंटरेस्टिंग आहे. तसेच आगामी विधा आगामी निवडणुकांमध्ये कागलमध्ये राजकीय घडामोडी बदलताना व नवीन राजकीय समीकरणे आपल्याला पाहायला मिळतील. येत्या काही दिवसांमध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा विविध निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकांमध्ये कागलमध्ये आणखी राजकीय संघर्ष तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नुकत्याच पार पडलेल्या कागल विधानसभा निवडणुकींच्या घडामोडींवर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.